लालबागचा राजा आणि पुण्याच्या दगडुशेठ हलवाईनंतर Kolhapur च्या छत्रपती शिवाजी चौकातील महागणपतीची ख्याती राज्यभर पसरली आहे. महागणपतीनं mahadik घराण्याला भरभरून आशीर्वाद दिलाय, त्यामुळे विविध पदं आपल्याला भूषवता आली. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी चौक तरुण मंडळानं वर्षभर राबवलेले उपक्रम कौतुकास्पद आणि अनुकरणीय आहेत. सामाजिक बांधिलकीची परंपरा मंडळानं यापुढेही कायम ठेवावी असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. छत्रपती शिवाजी चौकातील एकवीस फुटी महागणपतीच्या आरतीनंतर ते बोलत होते. महागणपतीसह Kolhapur शहर आणि उपनगरातील विविध मंडळांना भेट देऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधत खासदार महाडिकांनी श्रींची आरती केली. खासदार dhananjay mahadik यांनी Kolhapur शहर आणि उपनगरातील विविध गणेश मंडळांना भेट देऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधला. मंडळांच्या श्रींचीही आरती करण्यात आली. आर के नगर मोरेवाडी इथल्या हिंदवी ग्रुप सोसायटी मंडळाच्या कार्यकर्त्यांना भेट देऊन खासदार mahadik यांनी श्रींची आरती केली. यावेळी टूर ऑपरेटर्स असोसिएशनचे अध्यक्ष सूरज नाईक, मंडळाचे अध्यक्ष अजिंक्य पाटील, रोहन मुळे, सोमराव मठपती, सोहम शिंदे, रोहित वळिवडे, सौरभ जाधव, मनोज बागे, मिलिंद शेटे, राहुल जाधव, विनायक जाधव, विशाल दळवी, अभिजित भोसले, पाचगावचे महेश पाटील, सौरभ गाडगीळ, प्रमोद हुदले, अक्षय गाडगीळ उपस्थित होते. टिंबर मार्केटमधील पटेल मित्रमंडळाच्या गणपतीला भेट देऊन खासदार mahadik यांनी श्रींचं दर्शन घेतलं आणि आरती केली. यावेळी मंडळाचे अध्यक्ष विपुल पटेल, उपाध्यक्ष जगदीश पटेल, भाविन पटेल, सचिन पटेल, हार्दिक पटेल, किशोर पटेल, विनोद पटेल, वसंत पटेल यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान पाटाकडील तरुण मंडळाला भेट देऊन खासदार dhananjay mahadik यांनी श्रींची आरती केली, तसंच मंडळांच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष विजय जाधव, उपाध्यक्ष उत्कर्ष फडतारे, दिग्विजय आगलावे, कार्याध्यक्ष सौरव सरनाईक, कृष्णात ठोंबरे, प्रथमेश हेरेकर, अजिंक्य रणदिवे, रोहन ठोंबरे, साई साळोखे, अनिकेत घोटणे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान मंगळवार पेठेतील सुबराव गवळी तालमीच्या कार्यकर्त्यांना खासदार mahadik यांनी भेट देऊन संवाद साधला. यावेळी श्रींची आरती खासदार mahadik यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी मंडळाचे अध्यक्ष सुभाष पाटील, उपाध्यक्ष संतोष mahadik, उदय पाटील, दीपक पाटील, शामराव माने, हेमंत भुरटे, राजू वायचळ, सागर माळी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान मंगळवार पेठेतील न्यू संभाजी तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांना भेटून खासदार dhananjay mahadik यांनी त्यांची विचारपूस केली. यावेळी खासदार mahadik यांचा न्यू संभाजी तरुण मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सत्कार केला. खासदार mahadik यांनी मंडळाच्या श्रींचं दर्शन घेतलं.
दरम्यान छत्रपती शिवाजी चौकातील एकवीस फुटी महागणपतीच्या आरतीला खासदार dhananjay mahadik आणि सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी उपस्थिती लावली. यावेळी त्यांच्यासोबत दैनिक pudhariचे व्यवस्थापकीय संपादक योगेश जाधव, प्रसिद्ध गायक अवधूत गुप्ते, वरिष्ठ पोलीस निरीक्षक तानाजी सावंत, सरस्वती साडी डेपोचे शंकर दुल्हाणी, माजी महापौर नंदकुमार वळंजू, उद्योजक पंकज तलरेजा, किशन मोटवाणी, पुजारी प्रसाद लाटकर, मंडळाचे अध्यक्ष प्रसाद वळंजू उपस्थित होते. यावेळी mahadik दाम्पत्याचा सत्कार करण्यात आला. लालबागचा राजा, पुण्याचा दगडूशेठ हलवाईनंतर नवसाला पावणारा गणपती म्हणून Kolhapurच्या छत्रपती शिवाजी चौकातील महागणपतीची ख्याती राज्यभर पसरली आहे असं सांगून खासदार dhananjay mahadik यांनी छत्रपती शिवाजी चौक तरुण मंडळ केवळ गणेशोत्सवापुरतंच नव्हे तर वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवत असते. अन्नदानाबरोबरच दीपावली सणावेळी गरजू कुटुंबांना मदत अशा उपक्रमातून त्यातून मंडळ कसं असावं याचा उत्तम नमुना या मंडळानं सादर केलाय. इतर मंडळांनी या मंडळाचं अनुकरण करावं असं आवाहन खासदार mahadik यांनी केलं. मंडळाची युवा आघाडी उल्लेखनीय काम करत असून त्यांनी उपक्रमात सातत्य ठेवावं असंही खासदार mahadik यांनी स्पष्ट केलं. महागणपतीच्या आशीर्वादामुळे mahadik घराण्याला खासदार, आमदार पदासह अनेक पदं भूषवता आली. महागणपतीनं mahadik घराण्याला भरभरून दिलंय असंही खासदार mahadik यांनी सांगितलं. संपादक योगेश जाधव यांनीही मंडळाच्या कार्याची प्रशंसा केली. दरम्यान गायक अवधूत गुप्ते यांनी गायलेल्या गाण्यानं वातावरण भक्तिमय झालं होतं.
तूच माझी आई देवा, तूच माझा बाप, गोड मानुनी घे सेवा, पोटी घाल पाप. झुकलेल्या कोकराया वाट दाखवाया, घ्यावा पुन्हा अवतार बाप्पा मोरया. गणाधीशा भालचंद्रा गजवक्त्रा गणराया, वक्रतुंडा धूम्रवर्णा गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मूर्ती.
यावेळी सावंत ॲग्रोचे पी डी सावंत, मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.